नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. सरकारकडून पेन्शन नियमात बदल. आता या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनपासून राहावे लागणार वंचित. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना आणि इतर कर्मचाऱ्यांना शेअर करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता सरकारकडून पेन्शन नियमात मोठे बदल करण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना जर पेन्शन हवी असल्यास आता केंद्र सरकारने लागू करण्यात आलेल्या नव्या नियमाचे आता पालन करावे लागणार आहे. अन्यथा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम आता मिळणार नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर लागू करण्यात येणारी पेन्शन व सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळविण्यासाठी आता कर्मचाऱ्यांची सेवा कालावधीमधील वर्तणूक पाहिली जाणार आहे. जर कर्मचाऱ्याने सेवा कालावधीमध्ये गैरवर्तणूक केल्यास अशा कर्मचाऱ्यास सेवानिवृत्तीनंतर पेन्शन आणि सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम अदा करण्यात येणार नाही. तसेच कर्मचाऱ्यावर एखादे गंभीर आरोप सिद्ध झाल्यास त्यांची पेन्शनही बंद करण्यात येईल असेही नमूद करण्यात आलेले आहे. हे नियम केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले असून आता राज्य कर्मचाऱ्यांना देखील लागू करण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या केंद्रीय सिव्हिल सर्व्हिसेस सन दोन हजार एकवीसमध्ये सदर तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. सदर सेवा नियमानुसार नोकरी कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची न्यायिक कार्यवाही झाल्यावर पेन्शन प्राप्तीकरिता सदर माहिती द्यावी लागणार आहे. तसेच सेवानिवृत्तीनंतर परत सेवेत नियुक्त झाल्यास देखील हे नियम लागू होणार आहेत. तसेच जर एखादे कर्मचारी सेवानिवृत्तीनंतर पेन्शन सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ घेत असल्यास आणि त्यानंतर सदर कर्मचारी हा दोषी आढळल्यास त्यांच्याकडून पूर्वीपासून पेन्शन आणि इतर आर्थिक लाभाची वसुलीही करण्यात येणार आहे. त्यामुळे आता पेन्शन घेत असताना देखील सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वर्तणूक करणे आवश्यक असणार आहे. त्यामुळे आता पेन्शन आणि इतर आर्थिक लाभाकरिता आता कर्मचाऱ्यांवर कोणत्याही प्रकारचे आरोप नसले पाहिजे. आरोप झालेले असल्यास त्यातून त्यांची निर्दोष सुटकाही झालेली असणे आवश्यक असणार आहे. गंभीर गुन्हा असल्यास आता सेवानिवृत्तीनंतर कोणत्याही प्रकारचे आर्थिक लाभ आता मिळणार नाही. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार.